शेतकऱ्याने कर्जातून मुक्तता कशी करावी ही माहिती जर आपणास आवडली किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण कर्जाचा बोजा त्याच्या आर्थिक स्थितीवर आणि मानसिक आरोग्यावर प्रतिकूल प्रभाव टाकतो. कर्जमुक्त शेतकरी आपली शेती अधिक आत्मविश्वासाने आणि स्थिरतेने चालवू शकतो. कर्जमुक्तीमुळे उत्पादन क्षमता वाढते, आर्थिक स्वातंत्र्य मिळते आणि एकूणच जीवनाची गुणवत्ता सुधारते. कर्जमुक्तीचे उपाय. आर्थिक नियोजन. शेतकऱ्यांनी आपले उत्पन्न आणि खर्चाचे योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. उत्पन्नाचा एक भाग बचतीसाठी ठेवल्यास आणीबाणीच्या परिस्थितीत कर्ज घेण्याची गरज येणार नाही. सरकारी योजना आणि सबसिडीज. शासनाने शेतकऱ्यासाठी विविध कर्जमाफी योजना व सबसिडीज उपलब्ध केलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी या योजनांचा लाभ घ्यावा आणि संबंधित कार्यालयांमध्ये जाऊन अर्ज करावा. संयुक्त शेती. शेतकऱ्यांनी संयुक्त शेती पद्धतीचा अवलंब करावा, ज्यामुळे खर्च कमी होतो आणि उत्पन्न वाढते. यामध्ये शेतकरी एकत्र येऊन साधने, यंत्रे आणि श्रमिक यांचा वापर करून शेती करतात. उत्पन्न वाढीचे मार्ग. विविधता आणा. शेतकऱ्यांनी एकाच प्रकारच्या पिकावर अवलंबून न राहता विविध पिकांची लागवड करावी. यामुळे एकाच पिकाच्या अपयशामुळे आर्थिक नुकसान होण्याचा धोका कमी होतो. शेतीपूरक उद्योग. शेतकऱ्यांनी शेतीसोबत दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, मत्स्यपालन, मधुमक्षिका पालन यासारख्या पूरक व्यवसायांचा अवलंब करावा. हे उद्योग अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत ठरू शकतात. कर्जफेडीची रणनीती. नियमित हप्ते. शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाचे नियमित हप्ते भरून कर्जाची परतफेड करावी. कर्जफेडीमध्ये दिरंगाई आल्यास व्याजाची रक्कम वाढते आणि आर्थिक भार आणखी वाढतो.
कर्ज पुनर्गठन. कर्जफेड करण्यात अडचण आल्यास शेतकऱ्यांनी बँकेशी संपर्क साधावा आणि कर्ज पुनर्गठनाची विनंती करावी. यात कर्जाची मुदत वाढवून किंवा व्याजदर कमी करून कर्जफेड सुलभ करता येते. शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. सुधारित बियाणे आणि खते. उत्पादन वाढीसाठी सुधारित बियाणे, खते आणि कीटकनाशकांचा वापर करावा. यामुळे पिकांची वाढ आणि उत्पन्न वाढते. सिंचन पद्धती. शेतीत आधुनिक सिंचन पद्धतीचा वापर करावा, जसे की ड्रीप सिंचन, स्प्रिंकलर इत्यादी. यामुळे पाण्याचा कार्यक्षम वापर होतो आणि उत्पादन वाढीस मदत होते. प्रशिक्षण आणि मार्गदर्शन. शेतकरी मेळावे. शेतकऱ्यांनी विविध शेतकरी मेळावे, कार्यशाळा आणि प्रशिक्षण कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊन नवी माहिती आणि तंत्रज्ञानाची माहिती मिळवावी. कृषी विद्यापीठे. शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या कृषी विद्यापीठांमध्ये जाऊन तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आधुनिक तंत्रज्ञान आणि शेतीतील नवनवीन पद्धती शिकाव्यात. शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवणे. शेतकऱ्यांनी आत्मविश्वास वाढवण्यासाठी विविध शैक्षणिक आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होणे आवश्यक आहे. आत्मविश्वास वाढल्यास शेतकऱ्यांना कर्जमुक्तीच्या दिशेने ठोस पावले उचलता येतात. शेतकऱ्यांनी कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी विविध उपाययोजना राबवाव्यात आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवावे. आर्थिक नियोजन, सरकारी योजनांचा लाभ, पूरक उद्योगांचा अवलंब, कर्जफेडीची रणनीती आणि प्रशिक्षण यामुळे कर्जमुक्ती शक्य होते. शेतकऱ्यांनी आत्मविश्वासाने पुढे जाऊन आपली आर्थिक स्थिती सुधरवावी. हातमोजे वापरण्याचे शेतकऱ्यांसाठी पुढीलप्रमाणे फायदे. कापसाचे हातमोजे वापरल्यामुळे हातांना काटे, धारदार वस्तू आणि विषारी रसायनापासून संरक्षण मिळते. हातमोजे वापरल्यामुळे हातांच्या त्वचेला हात शीतल राहतात आणि उन्हाच्या तडाख्यापासून संरक्षण मिळते. हातमोजे घालून काम केल्याने हातांना कमी त्रास होतो, ज्यामुळे कामाची क्षमता वाढते. कापसाचे हातमोजे वापरून शेतकरी आपले हात सुरक्षित आणि निरोगी ठेवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या कामाची उत्पादकता वाढते आणि आरोग्याचे संरक्षणही होते.